एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
मलकापूरात छापल्या जातात नकली नोटा, संशयावरून पोलिसांनी जप्त केल्या तीन ऑफसेट प्रिंटिंग मशीन. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरात मशीनद्वारे नकली नोटा छापल्या जात असल्याच्या संशयावरून मलकापूर पोलिसांनी तीन प्रिंटिंग मशीन जप्त केल्या आहेत. शहरातील कुख्यात जग्गू डॉन याने शेतकऱ्यांचा कापूस खरेदी करून कोट्यावधी रुपयाचा गंडा घातल्यानंतर त्याने नकली नोटा छापण्याचे मशीन आणण्याची गोपनीय माहिती मलकापूर पोलिसांना मिळाली होती. त्या आधारे पोलिसांनी जग्गू डॉन यांच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरात सदर मशीन मिळाल्या नाहीत. मात्र शहरातील एका शाळेच्या इमारतीत असलेल्या टीन पत्राच्या खोलीत वेगवेगळ्या कंपन्यांच्या तीन ऑफसेट प्रिंटिंग मशीन्स आढळून आल्या आहेत. तथापि जग्गू डॉनने ह्या मशीन्स नकली नोटा छापण्याकरिता आणल्या होत्या का, अशा चर्चा बुलढाणा जिल्ह्यात रंगू लागल्या आहेत. मलकापूर पोलिसांनी या मशीन्स आपल्या ताब्यात घेतल्या असून याबाबतचा पुढील तपास मलकापूर पोलीस नाशिक येथील करन्सी प्रेसच्या साहाय्याने करून पुढील कारवाई करणार असल्याची माहिती ठाणेदार विलास पाटील यांनी बीसीसीएनशी बोलताना दिली आहे.
पोलीस स्टेशन मलकापूर शहर येथे दिनांक तीस अकरा तेवीस रोजी अपराध नंबर सहाशे ऑब्लिक तेवीस कलम चारशे सहा चारशे वीस चौतीस भादवी हा जग्गू डॉन म्हणजे जगन नारखेडे याच्याविरुद्ध दाखल होता. शेतकऱ्यांची फसवणूक त्यांनी जो कापूस असतो शेतकऱ्यांचं उत्पादन कापूस हा त्यांनी जास्त दराने भाव देतो, नऊ हजार रुपये दराने भाव देतो प्रति क्विंटल असं म्हणून शेतकऱ्यांकडून खरेदी केलेला होता आणि जवळजवळ दोनशे शेतकऱ्यांचे त्यांनी पैसे दिलेले नाही. अशा मोठ्या आर्थिक रकमेचा हा फ्रॉड झालेला होता. परंतु त्या फसवणुकीच्या गुन्ह्याचा तपास करीत असताना असं निष्पन्न झालं की जग्गू डॉन याने काही नकली नोटा छापण्याच्या मशीनसुद्धा आपल्या घरी आणून ठेवलेल्या होत्या, अशी आम्हाला गोपनीय बातमीदारामार्फत खबर मिळाली होती. त्यानुसार आम्ही त्यांच्या घराची झडती घेतली असता तिथे आम्हाला त्या नोटांची मशीन वगैरे काही मिळून आली नाही. परंतु पुढची माहिती अशी मिळाली की एका शाळेच्या गोडाऊनमध्ये पत्र्याच्या टीन शेत म्हणजे टीन पत्र्याच्या गोडाऊनमध्ये जे गोडाऊन फिरोज खान मोहम्मद खान यांचं आहे त्या गोडाऊनमध्ये त्या तीन मशीनी आहेत. त्या त्यामुळे त्या तीन मशीन आम्हाला मिळून आलेल्या आहे आणि त्या ऑफसेट प्रिंटिंग वगैरे अशा वेगवेगळ्या कंपनीच्या तीन मशीन आहे. सी डी पी डेव्हलपर, Kodak कंपनीच्या अशा तीन ऑफसेट मशीन मिळून आलेल्या आहे. आणि आता आमचा पुढील तपास चालू आहे एक्सपर्ट तज्ज्ञांना दाखवून की या मशीनीद्वारे नकली नोटा बनवल्या जातात काय किंवा त्यांचा वापर काय केला जातो आणि नकली नोटांच्या प्रकरणात या मशीनांचा काय रोल आहे, हा तपास आम्ही नाशिक सिक्युरिटी प्रेस जी आहे, प्रिंटिंग प्रेस आहे, तिच्या मार्फतीने आम्ही करीत आहोत. आणि इतर बँकेच्या तज्ज्ञांनासुद्धा आम्ही बोलवलेलं आहे आणि त्या तज्ज्ञांकडून आम्ही मार्गदर्शन घेत आहोत.
आणि जर त्यामध्ये त्याचा जग्गू डॉन याचा नकली नोटा बनवण्याचा रोल असेल तर त्यावर अजून पुन्हा एक गुन्हा दाखल करण्यात येईल आणि तपास हा पोलीस मलकापूर शहर करीत आहे.
सर, ज्या व्यक्तीच्या इथं गोडाऊनमध्ये ह्या मशिनरी आढळल्या, त्या संदर्भात आपण काही त्यांच्यावर कारवाई करणार आहात का?
आता या न नेमक्या मशिनरी काय आहे, त्याचा उपयोग काय झालेला आहे, नकली नोटा बनवल्या जातात काय, बनवल्या गेल्यात काय, याचा तपास चालू आहे. आणि त्यामध्ये त्या ज्यांच्या गोडाऊनमध्ये मशिनरी मिळाला त्याचा काय रोल आहे आणि यांनी काही यामध्ये देशविघातक कृत्य किंवा गैरकायदेशीर कृत्य केलं आहे काय, हा रोल निष्पन्न करून कायदेशीर कार्यवाही करीत आहोत.